नमस्कार शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आता तारीख जाहीर झालेली आहे. कारण शेतकऱ्यांना, पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदतीसाठी शासनाने लवकरच हप्ता जमा करण्याची घोषणा केलेली आहे आणि केंद्र शासनामार्फत याची लवकरच तारीख जाहीर झालेली आहे. ती तारीखसुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. नमो शेतकरीचा सुद्धा आठवा हप्ता आणि केंद्र शासनाने दिलेला एकवीसवा हप्ता हा तुम्हाला दोन हजार प्लस दोन हजार रुपये चार हजार रुपये तुमच्या खात्यात येणार आहेत. परंतु ते तुमच्या खात्यात नक्की कधी जमा होणार आहेत, त्याची तारीख काय आहे आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हे पैसे नक्की कधी जमा केले जाणार आहेत, त्याविषयीची महत्त्वाची अपडेट जी आलेली आहे तीच अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्णपणे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. कारण पी पी एम किसानचा एकवीसवा हप्ता, नमो शेतकरीचा आठवा हप्ता हे दोन हप्ते आता पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी लवकर दिले जाणार आहेत. कारण त्याची तुम्हाला माहीतच असेल, आत्ताच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जो आहे तो आत्ताच एक महिन्यापूर्वी वाटप झालेला आहे आणि आता परत एकदा आठवा हप्ता शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. राज्य शासन लवकरच त्याविषयी सविस्तर माहिती देणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कधीपर्यंत हे पैसे जमा होतील. दोन हजार प्लस दोन हजार चार हजार रुपये एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरीचा आठवा हप्ता प्रो पूरग्रस्त शेतकऱ्यांना महाराष्ट्रासाठी ही मदत लवकरच जाहीर झालेली आहे आणि तीच मदत तुमच्या खात्यात कधी येणार आहे ती तारीख पाहणार आहोत, कोणत्या जिल्ह्यात येणार आहे, सर्व काही डिटेल माहिती पाहणार आहोत. आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना शासनानं जी मदत केलेली आहे ती सुद्धा मदत तुमच्या खात्यात कधी येणार आहे. दिवाळीपूर्वी शासनानं सांगितलेलं आहे की दिवाळीपूर्वी हे पैसे शेतकऱ्यांना वितरित केले जातील, परंतु ते नक्की कधी येणार आहेत आणि त्या कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या शेतकऱ्यांना किती मदत आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. परंतु हे चार हजार रुपये तुमच्या खात्यात नक्की कधी जमा होणार आहेत, दिवाळीला पैसे येणार का आणि येणार असतील तर ते कोणत्या जिल्ह्यात किती शेतकऱ्यांना पैसे भेटणार आहेत, सर्व काही डिटेल माहिती आता जाणून घेऊयात. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण महत्त्वाची अपडेट आलेली आहे तीच अपडेट आपण जाणून घेत आहोत. शेतकऱ्यांना आता तारीख आलेली आहे, पूरग्रस्त जी मदत आहे ती सुद्धा कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार, सर्व काही डिटेल माहिती आपण जाणून घेऊयात. पी एम किसान योजनेचा जो एकवीसवा हप्ता असणार आहे तो आता शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच क्रेडिट केला जाणार आहे, कारण आतापर्यंत विसाव्या हप्त्याचं वाटप झालेलं आहे आणि आता शेतकऱ्यांना एकवीसव्या हप्त्याचं जे वाटप आहे ते आता क्रेडिट होणार आहे. कारण आता महाराष्ट्रामध्ये शासनानं जे केंद्र शासनाला पत्रव्यवहार केलेला आहे त्यामुळे केंद्र शासन हे पाऊल उचलणार आहे आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिलासा देणार आहे, कारण शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि महाराष्ट्रातील शेतकरी हतबल झालेले आहेत. शेतकरी दिवाळी साजरी कशी करणार, त्यामुळे आता शासन त्यांना आधार देणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना एकवीसवा हप्ता केंद्र शासनामार्फत लवकरच क्रेडिट केला जाणार आहे.
कारण आता जो हप्ता असणार आहे एकवीसवा दोनच हजार रुपये असणार आहे, वाढीव मदत नसणार आहे. परंतु दोन हजार रुपये हे तुम्हाला आता दिवाळीच्या अगोदर क्रेडिट होणार आहे. त्याची डेटसुद्धा आपण पुढे जाणून घेऊया, कोणत्या डेटला पैसे येणार आहेत हे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे, कारण त्याची तारीख अपडेट आलेली आहे आणि ती अपडेट आपण तुम्हाला सांगणार आहोत, कोणत्या तारखेला तुमच्या खात्यात पैसे येतील आणि पी एम किसानचा एकवीसव्या हप्त्याची जी तारीख आहे ती आपण पुढे तुम्हाला देणार आहोत. कारण एकवीसव्या हप्त्याची तारीख आणि आठवा हप्ता राज्य शासनातर्फे आठव्या हप्त्याचं वाटप आणि केंद्र शासनामार्फत एकवीसव्या हप्त्याचं वाटप हे दोन्ही हप्ते एकाच वेळी पडणार आहेत. दोन्ही हप्ते दोन्ही शासनामार्फत, राज्य शासन आणि केंद्र शासनामार्फत हे तुम्हाला एकाच वेळी वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे महत्त्वाचं असणार आहे, कारण शेतकऱ्यांना जे नुकसान झालेलं आहे त्यामुळे आता राज्य शासन आणि केंद्र शासन कुठेतरी दिलासा देण्याच्या तयारीत आहे. एकवीसवा आणि आठवा हप्ता आता लवकरच क्रेडिट होणार, परंतु पी एम किसान योजनेचा जो हप्ता असणार आहे तो केंद्र शासनामार्फत आणि राज्य शासनामार्फत जो नमो शेतकरीचा हप्ता आहे दोन्ही हप्ते एकत्रित वितरण होणार असल्यामुळे आता चार हजार रुपयांचं जे अमाऊंट आहे ते तुमच्या खात्यात क्रेडिट केलं जाणार आहे. आणि हे पैसे आता दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना, पूरग्रस्त शेतकऱ्यांना पैसे दिले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता हे जे पैसे आहेत ते कधी येणार, कोणत्या अटीवर येणार, काही शेतकऱ्यांच्या काही क-, काम करून घेणं गरजेचं आहे. ते पहिलं काम करायचं आहे, फार्मर I D जर कोणाचा नसेल तर फार्मर I D card काढून घेणं गरजेचं आहे. फार्मर I D card बऱ्याच शेतकऱ्यांनी अजूनही फार्मर I D card जोडलेलं नाही, त्यामुळे त्यांना सातवा हप्तासुद्धा जमा झालेला नाही. आणि दुसरं काम जे करायचं आहे, के वाय सी करून घ्यायची आहे. के वाय सी क्लिअर असेल तर तुम्हाला पैसे येत असतात. तुम्ही कृषी ऑफिसला करू शकता, ऑनलाईन पद्धतीने करू शकता. के वाय सी करून घेणं गरजेचं आहे. के वाय सी असेल, फार्मर I D card असेल आणि तिसरं काम जे आहे ते तुम्हाला करायचं आहे महत्त्वाचं म्हणजे आधार अपडेट. आधार अपडेट हे करणं गरजेचं असतं, कारण आधार अपडेट आल्यानंतर तुमचे सर्व काही जे डी बी टीच्या मार्फत पैसे तुम्हाला येत असतात, शेतकऱ्यांना जे निधी दिला जात असतो डी बी टी मार्फत तो सर्व आधारवरती आधार बेस पैसे तुम्हाला येत असतात. त्यामुळे आधार अपडेट असणं गरजेचं आहे. आधार चुकीचं असणं गरजेचं नाही. आधारमध्ये काही चूक असेल ती दुरुस्त करा. के वाय सीच्या अगोदर हे काम करून घ्या आणि के वाय सी करून घ्या, सर्व काही क्लिअर करून घ्या. तुम्हाला दिवाळीच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांना हे पैसे जमा होणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका. सर्व शेतकऱ्यांना राज्य शासन आणि केंद्र शासन हे दोन हप्ते तुम्हाला लवकरच देत आहे आणि त्याची डेटसुद्धा आपण पुढे सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. चला तर जाणून घेऊयात, हे दोन हजार रुपये जे आहेत ते राज्य शासनाचे असणार आहेत, दोन हजार रुपये केंद्र शासनाचे. अतिवृष्टी झाल्यामुळे पंजाबमध्ये सुद्धा अगोदरच हप्ता देण्यात आलेला आहे आणि पंजाबच्या शेतकऱ्यांना सुद्धा केंद्र शासनाने दिलासा दिलेला आहे.
त्याच पार्श्वभूमीवर आता राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने ठरवलेलं आहे की महाराष्ट्रातील सुद्धा शेतकऱ्यांना आता लवकरच हप्ता द्यायचा, कारण दिवाळीला राज्य शासन मदत करणार आहे. आणि आता नमो शेतकरी आणि पी एम किसान हे दोनही हप्ते सुद्धा तुम्हाला दिवाळीलाच दिले जाणार असल्याची माहिती येत आहे. आणि पूरग्रस्तांनाही आर्थिक मदत शासनातर्फे केली जाणार आहे. फक्त लवकर हप्ता भेटणार आहे, पुढचा हप्ता लेट होईल, परंतु हा हप्ता असणार आहे तो आता लवकर भेटणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा भेटणार आहे. दिवाळी सण साजरा करण्यासाठी शेतकऱ्यांना ही मदत केली जाणार आहे. कोणती तारीख असणार आहे महत्त्वाचं असणार आहे, कारण आता ऑक्टोबर महिन्याच्या वीस ते एकवीस तारखेच्या दरम्यान हे पैसे पडण्याची शक्यता आहे. एकवीस तारखेच्या आसपास हे पैसे पडणार आहेत. वीस किंवा एकवीस तारखेला हे चार हजार रुपये तुम्हाला वाटप केले जाणार आहेत. दोन हप्त्याचे पैसे जे आहेत ते तुम्हाला वाटप केले जाणार आहेत. तुमचा जिल्हा कोणता आहे ते सुद्धा कळवा. तुमच्या जिल्ह्यात कधी पैसे येणार आहेत ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. कमेंटमध्ये तुमचा जिल्हा कळवा, तुम्हाला आपण सांगणार आहोत कोणत्या जिल्ह्यात कधी पैसे येणार आहेत, पुढे कोणते जिल्हे पात्र असणार आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. शेतकऱ्यांना बोनस दिला जाणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हे पैसे आता शेतकऱ्यांना बोनसच्या स्वरूपात दिवाळीपूर्वीच दिले जाणार आहेत आणि दिवाळीला हे पैसे शेतकऱ्यांच्या कामात येणार आहेत. या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत, कोणते जिल्हे असणार आहेत आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की करा. आणि जाणून घेणार आहोत कोणते जिल्हे असणार आहेत, कोणत्या जिल्ह्यात हे पैसे पडणार आहेत. महत्त्वाचं असणार आहे, पहिला आहे पुणे जिल्ह्यातील शेतकरी असणार आहेत, इकडे बीड जिल्ह्यातील असणार आहेत, कारण बीड जिल्ह्यात सर्वात जास्त नुकसान झालेलं होतं. इकडे नांदेड आहे, लातूर आहे, सोलापूर आहे, सातारा आहे, सांगली आहे, कोल्हापूर आहे, जालना आहे, औरंगाबाद आहे, नाशिक आहे, ठाणे आहे, अमरावती आहे, यवतमाळ आहे, हिंगोली आहे, नागपूर आहे, गडचिरोली आहे आणि वर्धा आहे, जळगाव, धुळे, रायगड, रत्नागिरी आणि इकडे वाशिम, अकोला यामध्ये हे सर्व परभणी एक आहे. मराठवाड्यातील सर्व जिल्हे आहेत, कारण मराठवाडा जास्त अतिवृष्टीग्रस्त होता, त्यामुळे मराठवाड्यातील पूर्ण जिल्ह्यामध्ये हे पैसे पडणार आणि सर्व जिल्ह्यांना हा दिलासा दिला जाणार आहे. त्यामुळे महत्त्वाची अपडेट तुम्हाला आपण दिलेली आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण ही अपडेट आतापर्यंत तुम्हाला कोणीही दिलेली नसेल. त्यामुळे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.